माझं नाव डॉक्टर पल्लवी हितेश नारखेडे आहे. मी cosmodermatologist, aesthetic surgeon, anti aging expert and injector. माझं Rejoice hair and skin clinic आहे सेवन हिल ब्रिजच्या खाली. माझं स्पेशलायझेशन आहे स्किनमध्ये anti aging plus non injectable face lifting. म्हणजे रिंकल्स असतील किंवा काळे डाग असतील किंवा त्याचबरोबर तुम्हाला जर लिफ्टिंग पाहिजे असेल तर हे माझे स्पेशलायझेशन. याचबरोबर मी हेअर ट्रान्सप्लांट करते. याचबरोबर aesthetic gynae plus aesthetic cosmetic gynae plus aesthetic gynae हे दोन्हीही मी हँडल करते.
तुमची थोडंसं माहिती द्या याच्या बाबतीत, काय काय करतो, कसं काय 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 फरक पडतो, कसं पडतो.
अच्छा, आम्ही जसं ॲक्ने स्कार्स आहे, ॲक्ने ट्रीटमेंट आहे. जसं ॲक्नेचे खड्डे जर असतील तुमच्या चेहऱ्यावर तर आम्ही ते भरून देतो पूर्णपणे. त्याचबरोबर जर तुमचा चेहरा जर काळवंडलेला जर असेल तर हा काळवंडलेला चेहरा आम्ही 3 महिन्यामध्ये हा क्लिअर करतो. त्याचबरोबर केसांमध्ये केस गळती असेल, त्याचबरोबर केसांमध्ये जाळं लागलं असेल, हेही ट्रीटमेंट्स आम्ही आमच्या इथे करतो. याचबरोबर फेसवरचं फॅट कमी करणे, चीनची फॅट कमी करणे, नोज जर तुम्हाला सरळ पाहिजे असेल तर नॉन सर्जिकल आम्ही ह्या सर्व्हिसेस आमच्याकडे आम्ही प्रोव्हाइड करतो.
टायमिंग वगैरे काय क्लिनिकची?
क्लिनिकचं टायमिंग आहे टायमिंग आहे सकाळी 10 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत, शुक्रवारी चालू.
टायमिंग. काय ट्रीटमेंटसाठी पहिले ऑर्डर, कॉल वगैरे, अपॉइंटमेंट घेतात?
अपॉइंटमेंट्स.
पत्ता पत्ता सांगा.
आपला ॲड्रेस सांगा ना.
Address.
Address Kivdiwala tower, second floor, 7 hill, छत्रपती संभाजी.
अपॉइंटमेंटसाठी नंबर सांगा.
8956211692.
तुम्ही बोला सर.